हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे महाशिवरात्री, सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी उठला उठला ना पहिली मी गरम पाणी प्याली आणि अशीच मी सोफ्यावर बसली होती. म्हटले आपले बरेच दिवस व्हिडिओ येत नाही आहेत, का येत नाही आहेत? डोक्यात खूप साऱ्या सतत गोष्टी वेगवेगळ्या चालू असतात आणि त्या म्हणजे मला असं वाटत नाही की खूप काही पर्सनल आहेत, त्यामुळे त्या शेअर कराव्या. कारण प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या तो डोक्यात असतात की आपलं कसं होईल, कसं आपण करू शकतो. मग ते बाहेर पडणं असू दे, घरातली कामं असू दे किंवा आर्थिकदृष्ट्या कसं आपण सक्षम प्रबळ होऊ शकतो, ह्या डोक्यात सतत येतात ना गोष्टी, त्याच्यामुळे खरंच खूप चिंता सतावत राहते. आणि बसल्या बसल्या सोफ्यावरती विचार करत होते की ह्या गोष्टी अजून कशा सॉर्ट होतील. मग त्यानंतर मला अरे आपण व्हिडिओ कुठेतरी स्वतःचे थांबवले आहेत तर ते पुन्हा सुरू करूया, थोडंसं फायनान्शियली अजून आपण स्ट्रॉंग होऊ, लोक लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जातील. का माहीत नाही एवढी वर्ष मी व्हिडिओ बनवते आहे, जात नाहीत, पण लोकं लोकांपर्यंत पोचत नाही आहेत की मी असं गॅप वाईज देते त्याच्यामुळे मे बी असेल. ठीक आहे, कोणाला जास्त दोष न देता मी माझं स्वतःचं काम स्टार्ट केलं. म्हटली चला पुन्हा आपण स्टार्ट करूया. म्हणून मग मी पटकन झाडू घेतली हातामध्ये, तोपर्यंत अय्यांश उठला होता. घरातली पूर्ण क्लिनिंग करायला घेतली आणि तसं यात चांगला दिवस होता, घरामध्ये मला सुट्टी देखील होती, त्याच्यामुळे म्हटली चला घरातलं क्लिनिंग करूया पहिलं. आणि दिवस तर जाणारच आहे आरामात, आयंशसोबत घालवण्यात वगैरे जाणार आहे, पण क्लिनिंग पण तेवढीच महत्त्वाची. आता माझ्या बिल्डिंगमध्ये बाजूला काम चालू होतं, त्याच्यामुळे घरात प्रचंड धूळ होत होती. त्याच्यामुळे मला ना प्रत्येक कानाकोपऱ्यातून क्लीन करायला मिळायचं नाही, वरचेवर करायची. तर त्याच्यामुळे मग मी आज विचार केला की आपण जो हॉल आहे ना तो छान क्लीन करूया. छान म्हणजे छान, एक तास गेला तरी चालेल. म्हणून मग तिकडनं मी टी व्ही बेस होता तो देखील काढला. त्यानंतर टी आपला टीपॉय होता तो मी हलवून एका साईडनं काढला. वरून सगळं जे जाळ्या वगैरे झाल्या होत्या, जाळ्या शक्यतो मी होऊच देत नाही, पण एक बोलतात ना हात फिरवणं, झाडू आपण काढतो जसं आपण फ्लोअरला जर लावणार तसं वरून पण थोडंसं फिरवावं, पंख्याच्या इकडनं पण फिरवावं आणि दरवाजा इकडनं म्हणजे दरवाजा उघडूनसुद्धा बाहेरून आणि आतूनसुद्धा मी छान त्याला झाडून घेतलं आहे, म्हणजे क्लीन होऊन जाईल. तसंही दोन दोन तीन तीन दिवसांनी त्याच्यावरती धूळही बसतेच, पण तरी पण मला असं वाटलं की चला आपण करूया, आज घेतलंच आहे हातामध्ये तर हॉल तरी पूर्ण क्लीन करून घेऊया. सोफा वगैरे काढणार नाही कारण मला पाठीचा त्रास आहे. खालून जेवढं क्लीन करता येईल ना तेवढं मी क्लीन करेन, कारण आज फक्त वरचं वरचं करणार आहे आणि रविवारी आहे, मग सोफा वगैरे काढून मी क्लीन करेन. तसंच माझं गॅलरीमध्ये पण जास्त वापरण्यात येत नाही, जागा खूप मोकळी आहे, म्हणजे जवळपास चार चार लाद्यांची माझी गॅलरी एवढी मोठी आहे, तर त्याच्यामध्ये खूप सारी अशी धूळ वगैरे बसून जाते. इवन मी कपडेसुद्धा तिथे वाळवू शकत नाही, कारण तिथे सकाळी आणि फर्स्ट फ्लोअरमध्ये असल्यामुळे ना खालचं जेव्हा लॉबी पार्किंग एरिया जेव्हा झाडला जातो ना तेव्हा ती धूळ उडते, तर ती पूर्ण फर्स्ट फ्लोअरला येऊन बसते आणि तिथे कपडे वगैरे असतील ना मग त्याच्यावरती धूळ बसते. म्हणून मी शक्यतो गॅलरीवरती गॅलरीमध्ये कपडे वगैरे सुकायला घालत नाही त्यामुळे. आणि आता इथे मी मनी प्लांट ना, जो माझ्याकडे हँगिंगवाला मनी प्लांट होता ना तो तो मी हँग केला आहे आणि तो खूप सुंदर दिसतोय. माझं तसंही ह्याच्याकडे म्हणजे हॉलची जी गॅलरी आहे तिथे सूर्यप्रकाश येत नाही, म्हणजे उजेड खूप असतो पण सूर्याची किरणं येत नाही, म्हणून तिथे मी झाडं ठेवली नाही. म्हणून माझी जेवढी पण झाडं आहेत ती तेवढी सगळ्या किचनच्या गॅलरीमध्ये आहेत. त्याच्यामुळे मग मी विचार केला की हॉलच्या इथे ना एक दोन इंडोर प्लांट लावूया, म्हणजे जेणेकरून बघायला पण सुंदर दिसेल. तर ते जे तुम्हाला मनी प्लांट दिसतंय हँगिंगवाला खूप सुंदर दिसेल, लुकच त्याचा भारी वेगळा आला आहे. आणि त्यासोबत दिवाळीचे छोटे छोटे जे कंदील होते ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून ठेवलेत, जेणेकरून अजून बघायला सुंदर दिसेल. अजून मी दोन तीन वगैरे तिथे झाडं लावेन. इवन आज संध्याकाळी पण विचार केलेला आहे की माझ्या घरामध्ये जे मी काचेच्या बाऊलमध्ये किंवा काचेच्या बरण्यांमध्ये मी मनी प्लांट रूट्स याला ठेवले होते ते सुद्धा मला तसेच लावायचे आहेत. मग ते सुद्धा मी एका कुंडीमध्ये लावेन, कारण अशा दोन तीन कुंड्या आहेत ना ज्या माझ्याकडे ना तशाच रिकाम्या आहेत, तर ते सुद्धा मी करेन. त्याच्यामुळे सगळं जेवढं क्लीन करायचं होतं, धुळी म्हणजे धूळ पडलेली वगैरे होती गॅलरीमध्ये, तेवढी मी क्लीन करून घेतली. आणि दीपक झोपला होता कारण त्या तो लेटच्या शिफ्टवरून आला होता, म्हणून मग त्याला डिस्टर्ब करायचं नव्हतं, म्हणून मी बेडरूमला गेलीच नाही. मग किचन आणि हॉल ह्या दोन गोष्टी ठरवल्या करायच्या. आणि किचनमध्ये किचन छोटं आहे त्याच्यामुळे किचनमध्ये एवढं काही नाही, फक्त वरून वरून मी झाडू फिरवून घेते, म्हणजे जेणेकरून जे काय असेल ते खाली धूळ वगैरे पडेल. आणि त्याच्यानंतर ना आमचं घर लगेच घाण होतं, तेच मी तुम्हाला म्हणाली ना की धूळ खूप येते जास्त. द दिवसभर घर बंद असलं ना तरी गॅलरीमध्ये धूळ येऊन बसते आणि गॅलरीमध्ये आम्ही ये जा ये जा करत असतो, त्याच्यामुळे अजून पाय मातीचे पाय आत बाहेर घेतले जातात, त्याच्यामुळे अजून खूप घाण होते. तर सगळं मी क्लीन करून घेतलं आहे आणि मला खरंच खूप असं वाटतं की आता चहा प्यावी, छान फ्रेश व्हावं आणि त्याच्यानंतर मग जे काही उरली सुरलेली बरीच कामं होती. सुट्टीचा दिवस म्हटलं तर एवढी कामं असतात तर ठरवलेली असतात की मी उठल्यावर हे करेन आणि त्याच्यानंतर हे ते करेन. आणि तसंही दीपकला जायचं आहे ड्युटीला, त्याच्यामुळे स्वयंपाक, घराची पूजा, नाश्ता ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून मी थोडीशी फ्रेश झाली आणि धुळीने ना घसा थोडासा ड्राय झाला होता, मग पुन्हा मी गरम पाणी प्याली. आणि त्यानंतर मग आयेश पण उठला होता, तो त्याचं कार्टून वगैरे बघत होता. आणि त्यानंतर मी पुन्हा कामाला सुरुवात केली. कपडे माझे बाकी होते दोन तीन दिवसाचे, चादरी वगैरे होत्या त्यासुद्धा लावते मी. जेव्हा कमी कपडे वगैरे असतील धुण्यासाठी मग तेव्हा मी चादरी वगैरे काढते, कारण आणि मी चादरीना भिजत वगैरे घालत नाही, मग त्याचं सूत वगैरे असतं ना सूत, तर ते थोडंसं हे पडून जातं, विरळ पडून जातं. म्हणून मी ह्या ज्या चादरी आम्ही घरात वापरतो, बेड बेडशीट ज्या असतात ना, मग त्या मी भिजत घालत नाही, मी डायरेक्टली अशा मशीनला लावून मोकळी होते. त्याच्यामुळे तर थोडेफार होते कपडे, ते मी धुवायला टाकले होते. आणि आयुष मला म्हणतोय की मम्मा मला धुवायचेत कपडे, मला धुवायचेत कपडे. आजकाल मुलांना रील्समध्ये काय बघतील ना काही माहीत नाही. लहान मुलांच्या ना रील्स असतात की मम्मा कपडा धुना है चलो, म्हणजे एक फॅमिली व्लॉग असतात ना जे किड्ससाठी असतात ना, तर ते खूप काही मुलं आता बघतात. त्याच्यामुळे ना आयुष तेच बघून काही काही बोलत असतो मला की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं. एनिवेज, तर आज मी पटकन, आता तुम्ही म्हणाल महाशिवरात्री आहे म्हणून मी काही साबुदाणे बनवेन, खिचडी बनवेन, अजिबात नाही. मी एक वर्किंग आहे, त्याच्यामुळे मला घरात जेवढं सोपं वगैरे करायला मिळेल ना तेवढं मी करण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे मी म्हटले चला आज घावणे चटणी नाश्त्याला करूया. दीपक पण मला बोलला की रेश्मा जास्त दगदग करू नकोस, पटापट होईल आणि तुला आराम मिळेल असंच करत राहा. म्हणून मग मी म्हटली चल घावणे चटणी करूया, आयुष पण खाईल, तोही खाईल. आणि आम्हाला घरातल्या सगळ्यांना घावणे चटणी प्रचंड आवडते, प्रचंड आवडते. त्याच्यामुळे मग मी विचार केला तेच करूया. आणि ते देवासाठी ते प्रसाद तयार करते शिरा, तर तो मी तुपात वगैरे पहिला भाजून घेते आहे खमंग असा. माझा शे शिरा फारसा तेवढा चांगला होत नाही, पण मी गरम गरम खाल्ला तर छान लागतो. पुन्हा ठेवला की मग त्याची टेस्ट माहिती नाही का बदलते, मे बी माझ्याकडनं तो व्यवस्थित होत नाही. तर इथे पहिला मी तुपात वगैरे छान असा भाजून घेतला. मी कधीही तेल वगैरे टाकत नाही, सगळी म्हणतात तुपात वगैरे करायचा, पण तरी पण मला कळत नाही तुपाचं प्रमाण कमी पडतं, जास्त पड जास्त तर पडत नसेल म्हणून तो होत नाही, पण असं किती टाकायचं काय मला तेच कळत नाही. मी इवन यूट्यूबवरती व्हिडिओसुद्धा बघते, पण मला खरंच त्यातलं काही समजत नाही. आणि नंतर मग तो भाजलेला जो काही मी रवा होता तो साईडला केला. त्यानंतर पुन्हा तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा मी त्याच्यामध्ये थोडेसे रोस्ट करून घेतले. आणि त्यानंतर पुन्हा जो मी जो भाजलेला रवा होता तो पुन्हा त्याच्यामध्ये ॲड केला आणि पुन्हा एकत्र एकजीव करून घेतली. आता त्यामध्ये गरम पाणी टाकले. खूप जणं म्हणतात गरम पाणी टाकावं, त्याच्यानंतर दूध मिक्स करून करावं, पण मला दुधातला शिरा अजिबात आवडत नाही म्हणून मी पाणीतच करते. तर थोडंसं त्याला छान असं हे करू दिलं मी, पाणी पूर्ण हे झालं. त्याच्यानंतर वरून मी पुन्हा साखर टाकली, वेलची पावडर टाकली होती. आणि साखर टाकली की पुन्हा ते गिळगिळीत होऊन जातं, काय माहिती चिकट पुन्हा, कारण मी एकीचा अजून एक व्हिडिओ बघितला होता की वरून साखर टाकली की पुन्हा ते ते मेल्ट होतं आणि पुन्हा ते थोडंसं म्हणजे चिकट चिकट होतं आणि मग लगेचच आपण झाकण लावून मोकळं करायचं. तर असा माझा झाला आहे शिरा. बघू आता खाताना थोडाच केला, कारण मला कसं तेवढा आवडत नाही खाताना. आणि जे बाहेरचे सत्यनारायणच्या पूजेचे जे शिरे वगैरे असतात ना, कसले भारी लागतात, खूपच छान लागतात. त्यानंतर मग माझी देवपूजा वगैरे सगळं झालं होतं, पूजा वगैरे करून घेतली होती. आणि आता ते दीपकसुद्धा आयंशला गार्डनला घेऊन गेला होता. मग म्हटली चला पटकन आपण घावणे करून घेऊया, चटणी करून घेऊया. आणि मला इन डिटेल्समध्ये घावण्याचा व्हिडिओ मागितलेला आहे, तर मी पूर्ण एक व्हिडिओ असाच बनवेन की मी घावणे स्टार्टिंग टू एंड कसे करते, कसे होतात. हां, ह्याच्यामध्ये भिडं वगैरे नाही आहे, पण मी डोशाच्या तव्यावरती करते. तर आज बघा प्रसादाला शिरा होता, चटणी आणि घावणे हाच आमचा स्वयंपाक होता. आणि दीपकलासुद्धा ड्युटीला जायचं होतं होतं त्याच्यामुळे तो तयार होतो आहे. आयंश पण घरी खेळतो आहे आणि माझा पूर्ण स्वयंपाक रेडी झाला होता, तर तो खाऊन घेईल आणि त्याच्यानंतर मला निवांत किचन क्लीन करून छान आराम करायचे. सो आज त्याच्यानंतर दिवसभर मी आराम करणार आहे, आयुषसोबत वेळ घालवणार आहे. आणि हो, मला छावा मूवी बघायचा आहे, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये मी मला आला आहे तर तोसुद्धा मी दुपारी हे केला, बघितला आणि त्यानंतर थोडीशी झोपली. आणि मग गेली होती नर्सरीमध्ये, म्हणजे झाडांच्या इकडनं, तर कुंडीला मा माती हवी होती मला. मी जसं म्हणाली दुपारा की एक मला रोपटं लावायचं, तर त्या रोपट्यासाठी मी गेली होती माती आणण्यासाठी. मग ती माती आणली आणि मला चाळीस रुपयाची माती मिळाली ती. कुंड्यांपेक्षा म्हणजे झाडांपेक्षा ना माती खूप महाग झाली आहे. त्यामुळे मग मी विचार केले होते घेऊ की नको, घेऊ की नको, की गार्डनमध्ये जाऊन घेऊ. पण म्हटली चला आली आहे तर कुंडी खाली वगैरे नाही घेऊन जायची, आपण माती घेऊन जाऊया एवढं काय. तर मी पटकन एका साईडला काजू होते, आज ओल्या काजूंची भाजी करणार आहे, त्याच्यामुळे ते मी माझं शॉर्ट्स व्हिडिओ आहे तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर म्हटली पटापट आपण व्हिडिओ एडिट करूया आणि अपलोड देखील करूया. तर तो सुद्धा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी कुंडी वगैरे कसं काय केलं ते सुद्धा तुम्हाला शेअर केलेलं नसेल कोणी बघितलं असेल तर जाऊन नक्की बघा. त्यानंतर मी तिथे उकडायला ठेवले होते काजू, ते सुद्धा झाले होते. थोडंसं मी छोटंसं वाटण तयार करून घेते. कांदा, खोबरं, ल लसूण आणि अद्रक. टोमॅटो याच्यामध्ये टाकणार नाही आहे, वरून टाकणार आहे. आणि हे मला काजू गेल्या वर्षी माझ्या दादाने आणले होते, जे की फ्रीजमध्ये तसे स्टोअर करून ठेवले होते. लक्षात होतं करायचं, बट आज करेन उद्या करेन, आज करेन उद्या करेन, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. ते एकदम ऑर्गॅनिक आहेत, त्याच्यामुळे त्याला कधीच कुठल्याही प्रकारचं म्हणजे खराब होणार नाही आहेत. म्हणून मग मी ते पटकन उकडून घेतले होते, त्याची जी काही सालं होती ना ती मी काढून घेतली. आज म्हटली चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. खूप जणांना हे ओले काजूची भाजी माहिती असेल नसेल मला माहिती नाही, पण कोकणातल्या लोकांना तर त्यांचा जीव की प्राण आहे ओल्या काजूची भाजी. त्याच्यामुळे ती आज तुमच्यासोबत शेअर करते. थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये मी खडे मसाले दोन तीन टाकले होते, जिरं टाकलं होतं आणि हे वाटण जे मी मगाशी तयार करून घेतलं होतं ते छान पा त्यातून तेल सुटेपर्यंत एवढं मी त्याला फ्राय करून घेतलं होतं. तर ह्याच्यामध्ये मसाले नेमके कोणते वापरले वापरलेत मी, तिखट वापरलं आहे, हळद वापरलं आहे, मीठ वापरलं आहे आणि आमचा एक घरगुती मसाला आहे घाटी मसाला, जो की खूप सुंदर लागतो, माझ्या सासूबाई बनवतात, तो मी त्याच्यामध्ये थोडासा ॲड केला आहे. आणि एक अख्खा टोमॅटो, कारण मी वाटणमध्ये टोमॅटो वगैरे टाकला नव्हता, त्यामुळे एक अख्खा टोमॅटो टाकला होता आणि तोपर्यंत तो शिजेलच. तसंही त्याला छान तेल सुटलेलं आहे त्या मसाल्याला आणि छान सुंदर स्मेल येतोय, कारण त्यामध्ये मी खडे मसाले टाकले आहेत. नंतर मी जे काही सोलून घेतले होते काजू ते सुद्धा मी ॲड केलेत. आणि जेव्हा हे काजू सोलून घेतो ना तेव्हा दोन तीन पाण्यातून ते धुवून घ्यायचे ना, तर त्याचा जो चीक असतो ना तो त्याच्यामध्ये राहू शकतो आणि घशाला खवखवू शकतो. म्हणून छान मी त्याला धुवून घेते. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि कुकरमध्ये करते, कारण मी आता हल्लेली भाज्या ना मला ना हे कढईमध्ये बघायच्या आणि करायच्या, मग मला कंटाळा लागला म्हणून मी कुकरमध्ये करते आणि छान शिजतात देखील. तसंही ते ऑलरेडी मी शिजू शिजायला ठेवले होते आणि थोडे आता ते कुकरमध्ये शिजतील. एक बटाटा ॲड केला, वरून गरम मसाला ॲड केला होता आणि छान त्याच्या तीन शिट्ट्या दिल्या आणि मस्त असे झाले होते. पुढचे वरून कोथिंबीर केली आणि त्याच्यानंतर आजच्या जेवणासाठी पुन्हा मी बनवलं होतं संध्याकाळसाठी हे घावणे, कारण चपाती वगैरे पुन्हा बनवायचं आणि मला खरंच चपाती माझ्या घशाखाल गिळत नाही, म्हणून मी म्हटली चला दोन चार घावणे मी केले. आयांशला तर डाळ भात होता आणि भाजी होती आणि आमच्यासाठी दोन दोन घावणे होतं, तर तेवढंच मी केलं. मी जसं म्हणाली मी नक्की तुमच्यासोबत ना घावण्याची नक्की ही रेसिपी शेअर करेन.
तर माझा सगळा स्वयंपाक आवरून झालेला आहे, फक्त किचन माझं क्लीन करायचं आहे. दीपक तसंही लेट येणार आहे आणि दीपक आयंश गेला आहे नेबरकडे खेळण्यासाठी, तोपर्यंत मी माझं सगळं आवरून घेते. आता जस्ट माझे घावणे पण उतरले आहेत. शेवटचा एक घावणा होता जो की म्हटली चला आवरूया, आणि तोपर्यंत मला व्हिडिओ पण एंड करायचा होता, कारण हा व्हिडिओ सकाळपासून कंटिन्युअसली चालू आहे, क्लिनिंगपासून, त्याच्यानंतर मग सकाळचा नाश्ता आणि आयुषसोबत वेळ घालवणं, त्याच्यानंतर मग थोडं स्वतःसुद्धा आराम केला, मूव्ही बघितला आणि त्याच्यानंतर पुन्हा कुंडी वगैरे लावायची होती. म्हणजे महिन्यातून एकदा एकतरी झाड, कारण आता माती वगैरे खूप महाग मिळते. ते एका कुंडीमध्ये मला चाळीस रुपयाची माती वगैरे लागली आणि घरामध्ये खूप सारे मनी प्लांट झाले होते, मग ते सुद्धा मला लावायचं होतं. मग मी विचार केला की चला आपण आज वेळ आहे, तर आयुष झोपला होता म्हणून मी करून आली, जसं की माझ्या रील्समध्ये बघितलं तुम्ही. तर आणि आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. तो बाहेर खेळतो, आयुष बाहेर खेळतो, म्हणून मला हे सगळं आवरायला मिळेल. आणि माझी जे काही काजूची रेसिपी होती ओल्या काजूंची, ती तुम्हाला इन डिटेल्समध्ये मी दाखवलेली आहे. नाही तर मग पुन्हा पुन्हा सारखं सारखं होतं की कोणी कोकणातले वगैरे नसतील मग ते विचारतात की रेसिपी वगैरे. रेसिपी असं काही नाही, सगळ्यांच्या तशाच असतात ज्या आपण करत असतो, फक्तच की कोकणात ओले काजू खातात, बाहेरच्या ठिकाणी खातात की मला एवढी आयडिया नाही आहे, नाही कारण माझ्या सासरे नाही खात, त्याच्यामुळे मी एवढी शॉरिटी पण सांगू शकत नाही की सगळ्यांना ते माहिती असेल किंवा नाही माहिती, कुणाला ते आवडतं किंवा ते आवडत देखील नाही. पण आम्हाला खूप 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 आवडतं आणि का ओल्या काजूची भाजी आम्ही कधीच नाकारू शकत नाही, कधीच म्हणजे कधीच नाही. तर चला पुन्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. I hope तुम्ही पण खूप जणांना सुट्टी नसेल देखील, मला पण <laughs> ही मिळाली अचानक, आमच्या लिस्टमध्ये नव्हती पण ती केली ॲडजस्टमध्ये. तर माझा आज खूप खूप छान दिवस गेला. I hope तुमचासुद्धा गेला असेल. चला पुन्हा भेटू छान शेवटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.